सर्वप्रथम आपण मेट्रोची अनेक वर्ष गेले अनेक वर्ष वाट पाहत होतो, प्रतीक्षेमध्ये होतो मेट्रो कधी सुरू होईल आणि सिडको प्रशासनाने अखेर अ, मेट्रो सेवा आपल्यासाठी सुरू सुरू केली आहे. त्याबद्दल मी सर्वप्रथम त्यांचे आभार मानते. आपण बघतोय की अ, सार्वजनिक अ, वाहतूक व्यवस्था ही जास्तीत जास्त वा वापरावी लोकांनी, यासाठी शासन हे अ, प्रयत्नशील आहे आणि त्याच धर्तीवर आपण जेव्हा अ, मेट्रोचा विचार करतो तेव्हा आम्ही अ, याआधी मेट्रोच्या फेऱ्या वाढवण्यासाठी सिडको प्रशासनाकडे अ, म- मागणी केली होती आणि सिडको प्रशासनाचे शासनाने ती आमची मागणी देखील पूर्ण केली आहे. तसेच आता आम्ही आमदार प्रशांतदादा ठाकूर अ, यांच्या मार्गदर्शनाखाली या अ, मेट्रोचे जे दर आहेत ते कमी असावेत. आत्ताचे जे दर वाढीव दर आहेत ते लोकांना परवडण्यासारखे नाही आहेत. आम्ही जेव्हा लोकांमध्ये फिरतो, वेळोवेळी लोकांची अ, ज- जेव्हा अ, भेटत असतो तेव्हा त्यांची एक मागणी असते की ज्या प्रकारे तुम्ही मेट्रोच्या फेऱ्या वाढवल्या त्या अ, प्रकारे तुम्ही जरा मेट्रोचे दरसुद्धा कमी करा, परवडण्यासारखे दर नाही आहेत. म्हणूनच आम्ही सिडको प्रशासनाकडे या ठिकाणी अ, पाठपुरवठा करत आहोत. आणि आपण बघतोय की खारघर हे शिक्षणाचं माहेरघर आहे. आपल्या इथं निफ्टसारखे इन्स्टिट्यूट असतील, रामशेठ ठाकूर कॉलेज आहे, एन एम आय एस आहे, अशा अनेक संस्था आहेत आणि इथं विद्यार्थी वर्ग हा मोठा आहे. तर विद्यार्थी वर्गाला फायदा होण्यासाठी जशा इतर अ, रेल्वेच्या वगैरे मासिक पास असतात तशी सि- सिडको प्रशासनाने या ठिकाणी मेट्रोचे सुद्धा मासिक अ, पासची सुविधा या ठिकाणी उपलब्ध करावी आणि ते सवलतीच्या दरात असावी अशी आमची मागणी आहे.